सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचं आहे CP Mumbai police भरतीबद्दल तुम्हाला जे काही पाठीमागं आज सकाळचा व्हिडिओ दिलेला होता, एक 4-5 मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. ते दिल्यानंतर काही मुलांचे प्रश्न पडले की सर अजून पण आम्हाला विश्वास बसत नाही की आम्ही कट ऑफमध्ये बसेन की नाही बसेन, अजून पण आम्हाला विश्वास बसत नाही की आम्ही लेखीला पात्र होऊ की नाही होऊ, त्यामुळे आमचा अभ्यास होत नाही, मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात, सर काय करू काय कळत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे प्लीज आम्हाला गायडन्स करा की बाबा अभ्यास करू की नको करू हा विषय, ठीक आहे. सो याच्यावरती आत्ता आपला व्हिडिओ असणार आहे की लेखीला मी पात्र होईन की नाही होईन, माझ्या मनामध्ये भीती वाटते, सर मी काय करू, लक्षात ठेवायचं. सो या व्हिडिओसाठी शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करत राहणार आहे. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. वारंवार मी तुमच्यापर्यंत अपडेट देत असतो, वारंवार तुम्हाला मी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत असतो, मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आतासुद्धा करणार, लक्षात ठेवायचं. मी जसं ह्याच्या आधी सांगितलेलं होतं की प्रत्येकानं मुंबईचा कट ऑफ हा आपल्या अनुभवातून असेल, आपल्या दृष्टिकोनातून असेल, तो लावलेला आहे, लक्षात ठेवायचा, ठीक आहे. मग काही मुलांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं की सर मला 34 मार्क आहेत, 36 मार्क आहेत, 32 मार्क आहेत, मी 30 मार्क आहे, मी समांतर आरक्षणामधून येतो आहे, मी या या कॅटेगरीमधून येतो आहे, सर माझं सिलेक्शन होईल का, माझी निवड होईल का, माझ्या जागा एवढ्या आहेत तेवढ्या आहेत. मी याच्या आधी तुम्हाला सांगितलेलं होतं की जोपर्यंत सर्व मुलांच्या एकंदरीत गुणांची टॅली होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने डिपार्टमेंटसुद्धा कट ऑफ लावू शकत नाही. एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे, परत सांगतोय, जोपर्यंत समजा आता पोलीस कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेटसाठी जवळजवळ 2.5 ते 2.75 लाख मुलांनी ग्राउंड दिलेला आहे. ह्या 2.75 लाख मुलांचं ग्राउंडचं टोटल टॅली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कट ऑफ कुणालाही लावता येत नाही, ना आम्ही असो, ना डिपार्टमेंट असो, ना कुणी असू दे. प्रत्येकानं याच्या आधी कट ऑफ लावलेला आहे, तो प्रिव्हियस इयरचा कट ऑफ असेल किंवा एकंदरीत जसा मी कट ऑफ लावलेला आहे की अर्जांची संख्या असेल, रिक्त जागांची संख्या असेल, आलेली कॉम्पिटिशन असेल, त्यावेळेचं क्लायमेट असेल, अशा पद्धतीनं सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत मी कट ऑफच्याद्वारे सांगितलेल्या आहेत. तर हे सांगूनसुद्धा काही मुलांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत, काही मुलांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत की सर आमचं काय होईल, आमचं काय होईल, आमचं काय होईल. एक गोष्ट जशी मगाशी सांगितली की जोपर्यंत कट ऑफ लागत नाही तोपर्यंत कुणावरती कोणीही विश्वास ठेवू नका, तोपर्यंत तुम्ही 100% अभ्यास करायला विसरायचं नाही आहे. आता विषय अशा पद्धतीनं आहे की ज्या प्लेन कॅटेगरी आहेत, ज्या कास्ट सांगतोय, कास्ट ज्या प्लेन आहेत सगळ्याच्या सगळ्या ओपन महिला, ओपन अदर जे रिझर्वेशन सोडून म्हणजे नॉन रिझर्वेशन च्या सगळे घटक जे आहेत त्यांचे कट ऑफ आहेत हे 1-2 मार्कांनी कमी जास्त होणार. मी पण आधी कट ऑफ लावलेला आहे, एक लक्षात ठेवायचं. पण जे समांतर आरक्षणाचा विषय आहे त्याच्यामध्ये मात्र 2-3, 2-4 मार्कांचा फरक म्हणजे जास्त प्रमाणात फरक असणार ह्या मुंबई CP Mumbai पोलीससाठी हा कट ऑफमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फरक असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कोणी सांगू शकत नाही की बस स्पोर्ट्सचा कट ऑफ किती लागेल, पदवीधर अंशकालीनचा कट ऑफ किती लागेल, पोलीस पाल्याचा कट ऑफ किती लागेल किंवा अदर जे आहेत कट ऑफ कमी लागण्याची शक्यता जी आहे अशा कॅटेगरीच्या मुलांना सूचना करतोय की डोळे झाकून अभ्यास करा. काही ठिकाणी 28 लागलेला आहे, काही ठिकाणी 30 पण लागलेला आहे. काही कॅटेगरी जर बघितली आपण EWS असेल, त्याच पद्धतीने SEBC असेल, तर ह्यांचं कट ऑफ हे कमी लागलेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्या मुंबईवरती सुद्धा ह्या कट ऑफचा परिणाम होणार का? तर सगळ्याच गोष्टी सांगतोय की कट ऑफ हा परफेक्ट कोणी सांगत नाही जोपर्यंत ओव्हरऑल मुलांचं टोटल टॅली होऊन जोपर्यंत सगळे मार्क कळत नाहीत, मग तदनंतर मग सगळ्या कॅटेगरीचे मार्क वेगळे होतील, सगळ्या समांतर आरक्षणाचे मार्क आहेत ते घटकाचे मार्क वेगळे होतील आणि मग कट ऑफ लावला जातो, याची नोंद घ्यायची आहे. मग तो कट ऑफ येऊपर्यंत आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे. काही मुलं अजूनसुद्धा अभ्यास करत नाहीत, अजूनसुद्धा घाबरून आहेत. साहजिकच आहे, सगळी मुलं घाबरणार, कट ऑफ अजून लागायला नाही आहे आणि ह्या 2 दिवसामध्ये कट ऑफ हा लागून जाईल. कारण त्यांनी सरळ सरळ परिपत्रकामध्ये सांगितलं होतं की 4 आठवड्यापैकी कुठल्याही वारी आम्ही पेपर घेणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जास्तीत जास्त करून शनिवार रविवार हे पेपर होणार, याची नोंद घ्यायची आहे. हे मी तुम्हाला महिन्याच्या अगोदर सांगितलं होतं. तर एवढ्या असतानासुद्धा काही मुलांच्यामध्ये निगेटिव्ह विचार येतात. तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला की तुमचा कट ऑफ लागल्यानंतर तुम्ही पळायला फक्त तुमच्याकडे 7 ते 8 दिवस आहेत, लक्षात ठेवायचं. या 7 ते 8 दिवसामध्ये आपण 100% अभ्यास करू शकतो का? नाही आहे, हे मात्र नक्की आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतोय की फक्त पॉझिटिव्ह विचार करून चला. काही जे मार्क आहेत, काही कॅटेगरीचे मार्क हे कमी जास्त असू शकतात. 24 मेपर्यंत डबल अर्ज कॅन्सल करण्याची वेळ दिलेली होती आणि 24 मेनंतर डबल अर्ज जे आहेत ते कॅन्सल झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच हे कॉम्पिटिशन हे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये डिवायडिंग झालेले आहेत, लक्षात ठेवा. ह्याच्या आधी मुलं 20-20 जागी, 15-15 जागी, 12-12 जागी वेगवेगळ्या ठिकाणी दिवसभर किंवा महिनाभर ग्राउंड देत होते, पण आता ते बंद झाले. एका घटकासाठी एकच अर्ज एका जिल्ह्यामध्ये हे रूल आल्यामुळं आता काय झाले, कॉम्पिटिशन डिवायडिंग झालेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्या आधी पण सांगतो तुम्हाला की अदर आपापल्या जिल्ह्यामध्ये काही मुलांचं सिलेक्शन झालेलं असेल तर त्या त्या जिल्ह्यामध्ये ती मुलं जाणारच आहे, मग कुठला पण घटक असू दे, ठीक आहे, चालक असू दे, बॅट्समन असू दे, कारागीर असू दे, बाकी जिल्ह्यांची पोलीस भरती पूर्ण झालेली आहे, फक्त मुंबईचं बाकी आहे आणि पुण्याचं एक ग्राउंड बाकी आहे. त्यामुळंसुद्धा ह्याच्यावरती एक 2 ते 3% मुलं फायनल लेखीसाठी येऊ शकणार नाहीत आणि आलेत तर ते जॉईनिंग करू शकणार नाहीत, असं पण होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कॉम्पिटिशन ही वेगवेगळ्या पद्धतीने डिवायडिंग झालेली आहे. तुम्हाला विनंती करतोय, लक्षात ठेवा, ह्याच्या आधी पण विनंती करतोय, एवढं सांगूनसुद्धा तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार किंवा भीतीचं वातावरण झालेलं आहे आणि होणारच आहे. पण तुम्ही जर ह्या दिवसावर मात केली, ह्या 10 ते 12 दिवसामध्ये जरी मात केली, लक्षात ठेवा, तर येणारा एक दिवस हा तुमचा असेल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं घाबरून न जाता अभ्यास जोरात करा. असू देत 28 मार्क, असू देत 30 मार्क, असू देत 32 मार्क, असू देत 34 मार्क, लक्षात ठेवा. असे जरी मार्क असले तरीसुद्धा तुम्ही समांतर आरक्षणामध्ये असाल किंवा ज्या कॅटेगरी आहेत ह्याच्या कास्टच्या कॅटेगरी आहेत ज्यांचं कट ऑफ हा थोडा थोडा कमी लागतो आहे, त्या मुलांनी तर 100% अभ्यास करायला पाहिजे. भ्यायला पाहिजे ओपनची मुलं, लक्षात ठेवा. 38 मार्क आहेत सर, 34 मार्क आहेत सर, मला कट ऑफमध्ये बसेल का? एकंदरीत जागा किती आणि कट ऑफ कसं असतं, जास्त मार्कापासून कमी मार्कांकडे कमी कमी येत राहतो, जेवढ्या जागा असतील आणि जागांचा रेशो किती आहे, म्हणजे किती प्रमाणात आपण घेऊ शकतोय, जे रूल्स आहे, रूल्स रेग्युलेशन किंवा GR आहेत, लक्षात ठेवा, 1:10 प्रमाणात वगैरे अशा प्रमाणात, तर तिथंपर्यंत हा कट ऑफ कमी कमी येतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं स्वतःवरती विश्वास ठेवा, काय होईल नाही होईल ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. डिपार्टमेंट कट ऑफ लावल्यानंतर कळून येईल की काय होणार आहे काय नाही होणार आहे. पण एकदा जर कट ऑफमध्ये तुम्ही बसला तर पुढं सांगतोय तुमच्याकडे 7 ते 8 दिवस असणार आहेत.
7 ते 8च दिवस असणार आहेत. मी विनंती करतोय आणि तुम्ही जर अजूनसुद्धा अलर्ट नसाल, तुम्ही अजूनसुद्धा जागे नसाल तर याचा डिसॲडव्हान्टेज खूप मोठा असणार आहे. तुम्ही लेखीला 30% मार्कसुद्धा घेऊ शकणार नाही, 30 ते 40% मार्क लक्षात ठेवा. त्यामुळं स्वतःवरती विश्वास ठेवा, आता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवा. काही मुलांनासुद्धा असं झालं आहे की शेवट शेवटी 32 मार्क पडलेले आहेत आणि ते पोरगं बसलेलं आहे कटऑफमध्ये आणि त्याला लेखीला 85-87 मार्क पडलेत, ते सगळ्यांचे पुढं जाऊन बसले. असं पण ह्या पोलीस भरतीला झालं आहे. त्यामुळे असं म्हणू नका की कमी व्हायला तर सिलेक्शन होणार नाही. पॉझिटिव्ह राहायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते लेखीवरती करायचं आता लक्षात ठेवा. आज सकाळच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की समजा एका मुलग्याला 50पैकी 34 मार्क आहेत आणि एका मुलग्याला 50पैकी 48 मार्क आहेत, तर जवळजवळ 12, 13, 14 मार्काचा फरक याच्यामध्ये, 16 मार्काचा जरी फरक असला आणि तुम्ही ओव्हरऑल मार्क लेखीला 20 मार्क जरी जास्त पाडला तर त्याच्या 3 मार्कांनी तुम्ही पुढे जाऊ शकताय. टोटल टॅलीला एकंदरीत 3 मार्कांनी त्याच्या पुढे जाऊ शकताय. त्यामुळे कमी मार्क आहेत म्हणून तुम्ही जर गप्प बसला तर तुमचे काय होणार आहे, लेखीचे 80-85 म्हणतोय आपण, पण तुम्ही 60वर आला तर तुमचं काहीच खरं नाही, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही लय लय तर 93, 94 आणि तो जाईल 104, 108, 110, 112वरती. त्यामुळं ही गोष्ट आहे, विनंती करतोय की मार्क जरी कमी असले तर असं समजू नका की आमचं सिलेक्शन होणार नाही. मार्क जरी कमी असेल तर असं समजा की मला लेखीला जास्त मार्क पाडता आले पाहिजेत. ते कशा पद्धतीने पाडायचं आता हे तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं निगेटिव्ह विचार असतील किंवा भीती असेल त्यांना थोडंसं बाजूला ठेवा, ऑक्टोबर महिन्यापर्यंत तरी बाजूला ठेवा. मार्क जरी कमी पडले असतील तर अभ्यासावरती जोर द्या. स्वतःला सांगा कमीत कमी 15, 17, 20 मार्क हे मी जास्त घेऊन दाखवणार आणि फायनल मेरिटमध्ये येण्याचा प्रयत्न मी माझ्याकडे करणार. एक महिना माझ्याकडे आहे, सर सांगतात त्या पद्धतीनं आता 8-10 दिवसच माझ्याकडे आहेत. ह्या 10 दिवसामध्ये सुद्धा चांगला अभ्यास होऊ शकतोय जर तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी असेल, आत्मविश्वास असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल तर 100% तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कोणत्याही पद्धतीने निगेटिव्ह गोष्टींचा विचार न करता येणाऱ्या परीक्षेमध्ये कसे मार्क जास्त मिळतील यासाठी विचार करायचा, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कट ऑफमध्ये बसेन नाही बसेन, सिलेक्शन होईल का नाही होईल का, हा विषय माझा कच्चा आहे, तो विषय कच्चा आहे, मग असा जर विचार करायला लागला की तुम्हाला जे येतं आहे 60% 70% ते सुद्धा सब्जेक्ट वीक व्हायला सुरू होतात त्या भीतीनं. आणि ज्यावेळी पेपरला जात आहे त्यावेळी पूर्णच नैराश्य येतं आहे, पूर्ण डिमोटिवेट होत आहे आणि मग मार्कांचं मार्क बट्ट्याबोळ होऊन बसतो आहे की 100पैकी 40 मार्क पडले, 43 मार्क पडलेत सर, मला इकडं 50 मार्क आहेत, 50पैकी 50 सर, 88ला ओपनमधून सिलेक्शन होईल का? आम्हाला सांगायलासुद्धा लाज वाटेल आणि तुम्हाला विचारायलासुद्धा लाज वाटेल की आपलं सिलेक्शन होऊ शकेल का. ओपनचा कट ऑफ 150पैकी किती लागतो तुम्हाला माहीत आहे, सांगायची गरज नाही आहे. त्यामुळं बी सिरियसली, लेखीला 100% पुढं जाऊ शकताय कोणत्याही परिस्थितीमध्ये, लक्षात ठेवा. त्यामुळं लेखीचा अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा आणि अशा कोणत्याही जे काही निगेटिव्ह विचार आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. स्वतःला सांगा की त्या गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचं आहे जोपर्यंत कट ऑफ लागत नाही तोपर्यंत. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये हे सगळं क्लिअर होऊन जाईल की कट ऑफ किती लागणार आहे, डिपार्टमेंट कट ऑफ किती लावणार आहे, अशा पद्धतीनं सगळ्या कट ऑफ येऊन जाईल. आणि कट ऑफ आल्यानंतर तुम्हाला समजेल की मी बसतोय की नाही बसतोय. मग सुरुवात करायला काय प्रॉब्लेम आहे? या 4 दिवसामध्ये तुम्ही जर चालू केला तर 4 पावलं तर पुढे जाऊ शकताय. राहू दे आपल्याला 100 पाऊल पुढे जायचे. पण ह्याच्या आधी मी महिना महिना आधी सांगितलं होतं की लेखीला कोण कोण मुलं पात्र होऊ शकताय, जरीसुद्धा मार्क कमी असतील तरीसुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, तुम्ही अभ्यास करा म्हणून एक महिना आधी विनंती करतो. तुम्ही आठवा ते दिवस तुम्हाला आठवत असतील, वारंवार CP मुंबईसाठी मी वारंवार व्हिडिओ बनवत होतो आणि त्यांना सांगत होतो की मार्क जरी कमी असले तरीसुद्धा घाबरून जायची काही गरज नाही, लेखीलासुद्धा पुढं जाता येते. लेखीचे मार्क किंवा लेखीला तुम्ही कसं करता हे दिसत नाही, पण ग्राउंडचं मार्क किंवा ग्राउंड तुम्ही 400 मीटर 1600 मीटर मारत असताना दिसून येते की बाबा हे पोरगं 50पैकी 42 पाडेल, 44 पाडेल, 46 पाडेल, त्याच्या स्पीडवरती असेल, गोळा फेकण्याच्या पद्धतीवर असेल, गोळा किती लांब जातोय वगैरे, हे ग्राउंडला दिसतं पण लेखीला दिसत नाही. तुम्ही काय गोल करायलाय, काय करायलाय कोणाला दिसत नाही, तुम्हालासुद्धा माहीत नसते. घरात येईपर्यंत किती प्रश्न सोडवलेत, किती बरोबर असतील काय माहीत नाही. मग त्यांची ॲन्सर की आली की मग तुमचे डोळे उघडतात की नाही चुकलं माझं, 100पैकी मला 40च मार्क पडलेत. मग ह्या गोष्टीनं एवढ्या कमी मार्कांत तुमचं सिलेक्शन होईल का? नाही होणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, स्वतःला चॅलेंज द्या, 100पैकी 80+ मार्क घेणार, स्वतःला सांगा की 80+ मार्क घेऊनच सरांना मार्क करणार आणि सरांना मग विचारणार, सर माझा 120 मार्क होतात, सर माझा 124 मार्क होतात, सर 128 मार्क होतात, मी यादीमध्ये येऊ शकतो का? त्यावेळी मी हक्कानं सांगणार तुम्हाला येणार की नाही येणार. त्यामुळं आता कमी वेळ आहे, फक्त आता पेपरच्या दृष्टिकोनातूनच अभ्यास करा. बसणार की नाही बसणार असा विचारच करू नका, बसणार असं 100% पकडा, गृहीत धरूनच अभ्यास करा, जेणेकरून येणारा एक दिवस हा तुमचा असेल आणि तुमच्या छाताडावरती तुमचं नाव असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टीसाठी हार्डवर्क सुरू करा, बसेल नाही बसेल हे नंतरची गोष्ट आहे. पॉझिटिव्ह राहा, पेपरचा अभ्यास जोरात करा आणि जे कोण सांगत असेल की बसणार नाही बाबा त्याच्यापासून लांब राहावा, लक्षात ठेवा. प्रत्येकजण इथं स्वार्थी आहेत, लक्षात ठेवायचं. कोणी असू दे, कोणी असू, तुमचा शेजारचा मित्र हा तुमचा कॉम्पिटेटर असतोय, तुमचा विरोधक असतोय किंवा तुमच्या स्पर्धात्मक एक सदस्य असतोय. त्यामुळं विचार करताना विचार पॉझिटिव्ह करा, अभ्यास जोरात करा, स्वतःवरती स्वतःचा विश्वास असू दे, स्वतःची स्वतः स्पर्धा असू दे. गेल्या वेळी मी पेपर सोडवला होता तर मला 100पैकी 80 पडले, यावेळी पेपर सोडवणार तर मला 100पैकी 85 मार्क पडायलाच पाहिजेत, लक्षात ठेवायचं. जे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत ते तर आहेतच, पण जे वीक आहेत त्याच्यालासुद्धा 2-4 मार्क कसे घेता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे. सो अशा पद्धतीने अभ्यास करा आणि लवकरात लवकर वर्दी मिळवायची आहे. आणि वर्दी मिळवून झालं फायनली एक मेसेज करायचा आहे की सर यावेळी वर्दी मिळवून दाखवली आणि मी तुम्ही सांगितल्या पद्धतीने मी स्वतःला चॅलेंज केलं होतं की यावेळी मी वर्दी मिळवून जाणार, लेखीला मी 80+, 85+ 88, 90 मार्क घेणार म्हणजे घेणार, घेऊन दाखवलेत सर मी आता आणि मी फायनली मी सिलेक्शन झालो आहे. मी वाट बघतोय मुलग्याची, त्या मुलगीची, सर्वांचीच. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी शेवटच्या टप्प्यात सांगतोय, निगेटिव्ह विचार करू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि लेखीचा अभ्यास करा. या 2-3 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आदरणीय विद्यार्थी जे आहेत, मुलं मुली असतील आणि सगळेच, त्यांना आपल्या चॅनलकडून लेखीसाठी शुभेच्छा देतो आहे. अभ्यास जोरात करा आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. बेस्ट ऑफ लक. आत्ता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवायचं. ओके, सो टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट लवकर लवकर मिळत राहतील. सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आहे आणि मी इथंच थांबतो आहे. तोपर्यंत धन्यवाद.